आता लगभग मंडळी बारा वाजत आले आहेत, आता पाच मिनिटं बाकी आहेत.
देवगडचे आता क्या बात आहे, असा रिस्पॉन्स प्रत्येकाने.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचा Explore Konkan या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज थर्टी फर्स्ट म्हणजे एकतीस डिसेंबर. एकतीस डिसेंबरच्या रात्री मित्रांनो आज आपण चाललो आहोत देवगडाक. आज वाजले आहेत रात्रीचे दहा वाजून गेले आहेत. आणि मित्रांनो आज थर्टी फर्स्टच्या निमित्तानं मित्रांनो देवगड बीचवर आपल्या जलोष दोन हजार तेवीस मित्रांनो हे कार्यक्रम चालू आहेत. गेले पाच सहा वर्ष हे कार्यक्रम मित्रांनो असतात. पहिले दोन तीन वर्ष मी गेले, नंतर लॉकडाऊन नंतर ते एक दोन वर्ष बंद होते. त्यानंतर त्यानंतर काय मी गेले नाही. आता दोन हजार तेवीसच्या या शेवटच्या ह्याच्यात तीस आणि एकतीस ह्याच्यात दोन तारखे कार्यक्रम आहेत माझ्या मते, कल्पन होते कार्यक्रम. आणि आज त्यांचा शेवट हा, रात्री बारा वाजता शेवट होत जल्लोष दोन हजार तेवीस. तोच कार्यक्रम बघूसाठी आपण आता मित्रांनो देवगडाक चाललो टेंबिवलीवरनं. तर माझ्याबरोबर काही आपले सहकारी आहेत. आता आपण चाललो आपण देवगड निपाणी हायवे म्हणजे आता देवगडच्या दिशेने चाललो. तर बघूया आपण कशा प्रकारे कार्यक्रम असतात तो.
काय घर बघ कसं दिसतं. होय होय. आज हॉटेला बिटेला लपून जातो. काय झाला आता झालं
प्रॉपर मंडळी आपण देवगडात दिला, देवगड बाजारपेठेत. आता जो जल्लोष कार्यक्रम आहे तो खाली बीचवरती आहे, देवगड बीचवरती.
हो, सकाळी बरेच काम
आणि पार्किंगची सुविधा जी हा ना ती इकडे आता पोलीस आहेत.
अकडे बंदच केले नाही,
इकडनं रोड बंदच केले नाही, खालती गेलेलो बाजारपेठेत.
बंदच केले.
आता आपल्या पवनचक्कीजवळ जाऊ होता, पण पवनचक्कीच्या इकडेच पार्किंगची सुविधा केलेली आहे. इकडे बघू शकशाल पोलीस, ट्रॉफिक पोलीस
अरे हा कुत्रेवाल्यांका पण सगळा घर घर असला तर घेऊ दे.
सगळ्यांकाच, बाईकवाल्यांका पण नाही सगळे मेलो मग.
स्कूटर आहे लावाली जा
ह्याच रूटने आता आपला मित्रांनो पवनचक्कीजवळ जावता, तिकडे पार्किंगची सुविधा केलेली आहे, कारण इकडे जाम होता म्हणून.
अकडे तरी असत नाही माणसं अकडे.
पवनचे पवनचक्कीच्या दिशेने जो रोड गेलो ना त्याच रोडने आता आपण जाता, पण तिकडेच पार्किंगची सुविधा. आता लगभग साडेदहा वाजले, जागा आपण घराकडनं निघाला.
हो पण
तेच आता डायरेक्ट पवन
चला चला.
पवनचक्कीजवळ, तो पण बाजारातच गेलो रोडा. माझ्या मते बऱ्यापैकी गर्दी भेटणार. लगभग देवगड तालुक्यातून कणकवली साईडना लोकं असतात आणि इकडची लोकल लोकं पण खूपच आहेत.
अरे लेझर बघ,
बघू शकशाल पवन पवनचक्की त्याच्यावर लाईट्स मारलेले आहेत.
हे बघ भारी वाटतात ना. अरे मस्त गेलाय.
बघूया आता पुढे गेल्या दिसत आपल्या
हा हो माय गॉड, या जागी काय पाठ
ना जाता तेवढी नाही तर पुढे.
पुढे आलं असं
तो जो या
अरे गर्दी नाही इतकी.
पर्यटक.
काय खुळावला की तुका सांग पुढेच यंदा म्हणजे पर्यटक जाम येयले, बेकार गाडी आहे यंदा माहिती
अरे गर्दी पुढे आ. अरे बघू शकशाल तुम्ही या पवनचक्कीवर लाईट मारलेली या.
जाम.
खालती जाम म्हणून मित्रांनो इथेच गाडी घातली आपण. आणि इकडनं लोक चालत जातात. चालला तरी परवडत, कारण गाडी अडकली तर परत प्रॉब्लेम आहेत. आपण सेफ जाग्यात पार्क करतो गाडी. आहो पवनचक्की इकडनं पवनचक्की सुरू होतात, तिकडेच आपण पार्किंग केली आहे. आता थेट आपण खाली जाऊया आणि बघू, तुमका दाखवतोय मी. मंडळी आता फायनली आपण खालती येईल पांडे झाडा नाव. रात्रीच्या समुद्रावर लाटांचा नजारा बघू शकशाल आणि खूप मंडळी आहेत. तिकडे जाऊया आपण फ्रंटला, कशा प्रकारे शो आता बघूया. मंडळी गर्दी बघू शकशाल कशी आहे ती आणि लाटा पण मस्त खवाली आहेत, भरती चालू वाटतं. हळूहळू आपण जातो त्या दिशेने. तिकडे तर मरणाची गर्दी आहे, बघू शकशाल. माझ्या मागणं पण पूर्ण डेकोरेट केलेला देवगड जल्लोष आणि लेझर्स मारलेले आहेत, लेझर लाईट्स. तिकडे स्टॉल पण असणार खाण्यापिण्याचे माझ्या मते, कारण मी बॅनरवर ते दोन दिवसापूर्वी बघितलेलं आहे, खाण्यापिण्याचे स्टॉल पण असतात. दाखवतोय मी गेले की.
ते म्हणजे सारेगमा ही जी हिंदीतली जी कॉम्पिटिशन होते, या कॉम्पिटिशन मध्ये सुद्धा ती फायनलिस्ट होती. आणि केरला स्टोरी जो आपल्या सगळ्यांचाच आवडता सिनेमा आहे, गेल्याच वर्षी येऊन गेलेला आहे, या सिनेमातल्या बीजीएम मध्ये म्हणजेच बॅकग्राऊंड म्युझिक मध्ये सुद्धा हिनं गायलेला आहे. वा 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 वा. म्हणून मी म्हटलं जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. चुकून टाळ्या वाजवू नका, मनमुराद टाळ्या वाजवा. अंशिका, मी तुला विनंती करणार आहे की आता हा स्टेज तुझा आहे आणि तू इथे छान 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 गाणी सादर करावी.
Yes, thank you, thank you so much. Hello hello check, hello hello. माझा आवाज थोडासा वाढवा ना. हॅलो, मागच्या मॉनिटरमध्ये सुद्धा हवा. हॅलो हॅलो चेक, हॅलो. मॉन मागच्या मॉनिटरमध्ये सुद्धा माझा आवाज हवा आहे त्यांना. हॅलो हॅलो चेक, थोडासा गेन द्या आणि थोडासा रिवर्ब. हॅलो, the हो, थोडासा रिवर्ब. क्या बात आहे. इतक्या संख्येत तुम्ही मला इथे दिसताय, मला इतकं भारी वाटतंय, कारण अं, मी काल सुद्धा कुडाळला होते आणि मी फर्स्ट टाइम येते कोकणमध्ये. काही नात्यांनी बायोलॉजिकली म्हणा किंवा काही, हे माझं गाव आहे नाहीये मला स्वतःला अजून माहिती नाहीये, बट माझी आजी असं म्हणते की माझ आपलं गाव कोकणच आहे. सो मी आज माझ्या घरीच परफॉर्म करते, असंच परफॉर्म करणार आहे. सो ऐकूया हे गाणं. प्यार ना हो तो जिंदगी क्या है, प्यार ना तो बंदगी क्या है. ही हर खुशी है, तेरे दम से आशिकी है, जान ले मिल जाए हम तो सब कुछ सही है, फिर इस तरह क्यों है अजनबी. तुम में हम है, हम में तुम हो, तुमसे हम हैं, हमसे तुम हो, किस्मतों से मिलते दो दिल.
हर किसी को नहीं मिलता यहाँ प्यार जिंदगी में, हर किसी को नहीं मिलता यहाँ प्यार जिंदगी में। खुश नसीब है हम जिनको है मिली ये बहार जिंदगी में, हर किसी को नहीं मिलता यहाँ प्यार जिंदगी में।
इकडे काय वाळूची शिल्पा केलेली आहेत मंडळी.
Thank you, thank you so much.
वा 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 वा,
माझ्या मते इकडे पण आणि एक दोन आहेत, बघूया जाऊन आपण. बेटी बचाव
जोरदार टाळ्या अंशिकासाठी झाल्या पाहिजेत.
असा नारा देत, बेटी बचावचा मित्रांनो इकडे नारा देतात. एक शिल्प इकडे तयार केलेला.
आता आपल्या मुलांचं कसं असतं, मुलांसाठी
लहान मुलांसाठी मित्रांनो इकडे बऱ्यापैकी सोय केलेली आहे. लगभग प्लेईंग एरियाचा. यासाठी मित्रांनो सगळे फूड स्टॉल आहेत. फूड स्टॉलची इकडे सगळी सोय आहे, तिकडे आपण जाऊया, खाण्यापिण्याच्या काय सोया बघूया. सगळे फूड स्टॉल आहेत मित्रांनो. पूर्ण या सुरूच्या वनात फूड स्टॉल भरवलेले आहेत, त्यामुळे खाण्यापिणाऱ्यांचे खाद्यप्रेम्यांची चांगली सोय आहे.
एवढं सुंदर तो बोलतोय तुमच्याशी मगासपासून, खूप छान अँकरिंग करतोय. आणि अर्थात प्रणवची ओळख तुम्हाला सांगायची गरज नाही.
वा, धन्यवाद.
हास्य सम्राट हा जो कार्यक्रम होता झी मराठीवरचा, त्याचा तो विनर आहे. दुसरी गोष्ट, दुनियादारी ही फिल्म सगळ्यांनी बघितली असेल तर अर्थात दुनियादारीचा सॉरी हे कॅरेक्टर प्रणवचं होतं.
हो, म्हणून मी आज सेम कपडे पण घालून आलोय बघ त्याच्यासाठी.
क्या बात आहे, सगळ्यात जोरदार टाळ्या प्रणवसाठी.
Thank you, thank you, thank you so much. आणि
देवगडचे आता क्या बात आहे, असा रिस्पॉन्स प्रत्येक गाण्याला होते. मला वेड लागले प्रेमाचे, प्रेमाचे.
जे बायकोला घाबरत नाही ते जोरात होय बोलतील. आई शाबाश, बघितलं, मला माहिती आहे कसा आवाज काढता येतो ते,
अरे त्यांची बायको आली नसेल आज.
ते मला माहिती आहे. आणि आपल्याच बायकोला हेही होतं त्याच्यामध्ये. चला तर आता आपण पुन्हा एकदा सुरुवात करूया. मी विनंती करतो आहे स्वप्नीलला की त्याने छान असं एखादं गाणं इथे सादर करायचं आहे.
क्या बात आहे, कडक. इकडे हा, त्या सप्तसुराच्या लाटेवरुनी साधा कुणी होई. एक लाईन देवगडकरांसाठी तुम्ही नाही म्हणू शकत नाही, एक लाईन गा पटकन.
राधा ही बावरी, हरीची राधा ही बावरी.
अतिशय सुरात गायलेलं आहे, जरा जोरदार टाळ्या.
हा, त्या नाही, या स्पिरिट साठी टाळ्या झाल्या पाहिजे तिकडे. अजून कोण गाणं तुम्ही गाणं? त्या सप्तसुराच्या लाटेवरुनी साधा कुणी होई.
वा वा. आता ना आता माझ्या लेफ्ट साईडला जे बसले आणि राईट साईडला अगदी मागेपर्यंत बघूया कोणाचा आवाज दमदार आहे. पहिला जातील लेफ्टचे.
ते बघू शकशाल लगभग पूर्ण चकाचक खचाखच भरलेला आपला देवगड बीच आणि सुरूचा वन. हे वरच्या बाजूक फूड स्टॉल आहे तिकडे लहान मुलांसाठी कार्य आणि इकडे सर्व जो संगीत कार्यक्रम होता, डान्स वगैरे, ऑर्केस्ट्रा,
जिंकू शकता, जिंकू शकता ना, बघा
काही कलाकार इलेत
जिंकू शकता तुम्ही. त्या सप्तसुरांच्या
त्याच्यासाठी इकडे सगळे लोक बसले आहेत. आणि पूर्णपणे लगभग देवगड तालुक्यापासून कणकवली तालुका, विजयदुर्ग, लांब लांब लोक इले आहेत. जसे आपण इलाव तो देवगड जल्लोष दोन हजार तेवीस शेवटच्या वर्षाचा निरोप घेण्यासाठी.
हे बात आहे. आता मला देवगडचा आवाज ऐकायचा, ठीक आहे.
मी बऱ्याच वर्ष म्हणजे दोन तीन वर्षानंतर आता येतो आहे, कारण लॉकडाऊनमध्ये बंद होत आहे.
आता आता जे राईटचे विनर आहेत हे सगळे जिंकलेत आणि आता देवगडचा आवाज घुमला पाहिजे इकडे सगळे एकत्र.
गेल्या वर्षी काही मी इलेलं नाही, म्हाका येऊक नाही भेटला, तर ह्यावेळी म्हटलं जाऊया आपण आणि खरंच खूप मजा येता.
सुपरहिट झालेला आहे. पंचावन्न मिलियन पेक्षा जास्त व्ह्यूज त्याला आहेत. असे जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करूया मेघाचं. नृत्यात रंगली नाराशी लावण्याची खाण.
बॅनर लावलेला सावध धोका, म्हणजे पाण्यात जाण्यासाठी वॉर्निंग दिलेली आहे, कारण रात्रीची वेळा काही अनुचित घडा नाही म्हणून इकडे बॅनर्स लावून सतर्क केलेला. आणि काही उत्साही लोक पाण्यात जाऊ शकतात आणि बरेच यूथ आहे इकडे, त्यांनी सावधगिरी बाळगून आपल्या जीव आपणच करूचा. आणि गर्दी बघू शकशाल मंडळी, म्हाका अपेक्षा नव्हती एवढ्या गर्दीची, पण खूप गर्दी आहे.
नवीन बघूया आई बाबा चालतील? मारतात आई बाबा? मारतात तुला? नाही मारत? मग आई बाबांना मारते नाही?
चला मंडळी, तिचे आई बाबा सापडेस तर तुम्ही सगळ्यांनी गायचंय, चालेल का? चला सगळ्यांनी सुरात सूर मिसळून. हे हे तेव्हा इकडची मंडळी एकदम मस्त गाते, पण काय होतंय, घाबरतात कशाला तरी. घाबरताय का तुम्ही? कुणाला घाबरताय तुम्ही? एकदा बिनधास्त हे.
पंधरा मिनटं राहिली आहेत बारा वाजाक. बारा वाजता कदाचित आतिषबाजी करून बऱ्यापैकी लोक जावक लागती आणि मी एवढ्या उशिरापर्यंत थांबतोय. तर पंधरा मिनिटात आपल्याला समजात काय होतं. आता बारा वाजता आपलो दोन हजार चोवीस लागू आहेत.
गर्दी होणार.
तर आपण बघूया कशा प्रकारे इकडे जल्लोष होतो तो दोन हजार चोवीसचा बारा बारा वाजता बरोबर. माझ्यामध्ये फटाके लावणार आहेत आणि कार्यक्रमाची लगभग सांगतच आहेत बारा वाजता.
एकदम पुढच्या बाकावरचे व्यक्ती आहात, हे मागच्या बाकावरचे तुम्ही.
आता लगभग मंडळी बारा वाजत येले आहेत, आता पाच मिनटं बाकी आहेत.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
बारा वाजता काय कार्यक्रम करतात तो बघूया.
त्यांनी खास इथे आयोजित केला.
मी चालू ठेवतोय कॅमेरो. आर्यन जरा बाजूक राहून.
कलाकारांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आमच्या बँडच्या मालकीण इथे आलेल्या आहेत, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
बारा वाजता काय जल्लोष करतात तो बघूया आपण. कदाचित फटाके लावते, त्याच्यासाठी आपण थांबला.
आणि साऊंड आणि साऊंडसाठी जरा एकदा टाळ्या झाल्या पाहिजेत.
तर कार्यक्रम मस्त आणि फूड स्टॉल पण खूप आहेत आणि गर्दी का अजून पण हटली नाही.
डिझाईन केलेलं आहे मित्रा.
ए कुठं आला माहिती नाही, कुठं आला माहिती नाही काय
वा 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 वा, खूप
ते बारा वाजता बरोबर कदाचित सांगता गर्दी कार्यक्रम आहे.
चला काउंटडाऊन करूया
काउंटडाऊन म्हणजे आता म्हणजे बाराचा काउंटडाऊन चालू हा.
थंडी पण
नाही झाला सुरुवात. आपली घड्याळ कदाचित मागे असते.
आहे तो का टायमिंग आला
किती वाजले?
पण. आपण सगळ्यांनी लाईट्स लावूया बरं पटकन.
इकडे बघ कॅमेरा लावलाय
मोबाईलचे टॉर्च लावा प्लीज प्लीज प्लीज. सगळ्यांनी टॉर्च लावा मोबाईलचे.
चालू आहे.
पेटव टॉर्च.
आणि आणि आता जे गाणं मी गाणार आहे हे गाणं कार्यक्रमात झालंच पाहिजे आणि ह्या सेलिब्रेशन साठी तर झालंच पाहिजे.
आता गाणं कसं गातो? देवा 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 फटाके.
तुमची सगळ्यांची साथ मला लागणार आहे.
उभो उभो व्हिडिओ बनव, उभो व्हिडिओ बनव, उभो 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 व्हिडिओ बनव जरा. हॅपी न्यू इयर दोन हजार चोवीस मंडळी. बारा वाजलेले आहेत आणि आपला नवीन वर्षाचा नवीन वर्ष आपला सुरू झालेला दोन हजार चोवीस.
एक ही नारा गूंजेगा.
चंद्र की जय.
आता सगळ्यांचा आवाज. हर घर में बस एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. आवाज नाही येते तुमचा. घर घर में बस एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा.
नाही, त्या फटाक्यांमुळे कदाचित ऐकू येत नसेल, मी जवळ येतो. घर घर में बस एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा.
फटाक्यात गेला माय एका
क्या बात है. एक तर सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हे वर्ष तुम्हाला सगळ्यांना उत्तम आरोग्याचं आणि भरभराटीचं जावो या सगळ्या सगळ्यांना आम्ही आमच्या सगळ्या टीम तर्फे शुभेच्छा देतो.
मंडळी मस्त फटाके लावतात लोक, सगळी जल्लोष करतात इकडे नवीन वर्षाचो.
आणि आता एकदम मागचे इथेपर्यंत आवाज पोहोचू दे, देवगडचा आवाज अयोध्येपर्यंत पोहोचला पाहिजे मित्रांनो. हर घर में बस एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा,
आता बरोबर बरोबर बारा वाजलेले आहेत मंडळी.
मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा. हर घर में बस एक ही नाम,
इलेक्ट्रिक वर असतो ना आता.
आता मोठे फटाके लावतात. आता बारा वाजले
एक ही नारा गूंजेगा.
हा बाराच वाजन बरोबर.
ना, आता वाजले.
एक दोन
मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम
बोलेगा
बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा.
फुलं फुलं
तो कपडे घातलेलाच नाही हो त्याने, शर्ट सुद्धा नाही.
सगळ्यांचे हात वरती. ये बात इकडचे,
नवीन वर्षाचं स्वागत मला असं वाटतं आपण
इकडचे माझे मित्र भावांनो.
त्या हाजरीत नाही बरोबर. ए जाऊया, ए जाम
हो जहां राम ने जन्म लिया है मंदिर
पुरं झालं आणि आता आपण घरी चाललो, कारण नंतर ट्रॉफिक जाम होत बारा वाजून गेलेले आहोत. कार्यक्रमाची पण सांगता चालू आहे आणि आपण आता चाललो घरी. जाता जाता पण तुमका दाखवतोय मी.
जन्म लिया है मंदिर वही बनाएंगे, राम नाम का भगवा सारे भारत में लहराएंगे, राम नाम का पी के प्याला, राम नाम पी के प्याला राम की धुन में डोलेगा.
लोक जल्लोष करतात मित्रांनो. पाणी पण मस्त उसरला कारण भरती लागतं आता.
राम नाम का पी के प्याला राम की धुन में डोलेगा.
भारत का बच्चा.
हमारे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोले. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. जागो हिंदू अब तो जागो, वक्त नहीं है सोने का. राम राज लाने का अवसर ऐसे नहीं है खोने का. ओ जागो हिंदू अब तो जागो, वक्त नहीं है सोने का. राम राज लाने का अवसर ऐसे नहीं है खोने का. राम दूत हनुमान का नारा,
मंडळी आता आपण घरी चालला. जाणाऱ्या लोकांची पण गर्दी आहे आणि कार्यक्रमाची सांगता केलेली आपण.
जतना आपण खाली लाव तिथनं वरती जाऊचा. जाताना कधीच आपल्या ट्रॉफी भेटत. गर्दी बघू शकशाल माझ्यासमोर, ही सगळी गर्दी या.